वृद्ध शेतकऱ्याला न्याय, उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांचा फेस्कॉम तर्फे सत्कार. निलंगा. शेत ताब्यात घेऊन मुलांनी बेदखल केलेल्या वृद्ध शेतकऱ्याला न्याय दिल्याबद्दल महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक संघ म्हणजेच फेस्कॉम च्या वतीने निलंगा येथील उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांचा बुधवार दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी भव्य सत्कार करण्यात आला. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, निलंगा तालुक्यातील शेडोळ येथील शेतकऱ्यांची स्वतःच्या मुलांनी जमीन ताब्यात घेऊन वडिलांना वाऱ्यावर सोडून दिले. त्यामुळे मला न्याय मिळावा या मागणीसाठी वृद्ध शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांच्याकडे तक्रार केली. या वृद्ध शेतकऱ्याच्या तक्रारीची दखल घेऊन तात्काळ कारवाई करत प्रत्यक्ष गावात जाऊन वृद्ध माता-पिता अधिनियम दोन हजार सात अन्वये वृद्ध शेतकऱ्याला न्याय दिला. शेडोळ येथील माधव गणपती धुमाळ वय अठ्ठ्याहत्तर वर्ष या शेतकऱ्याकडे परंपरागत ब्याण्णव आर जमीन होती. कालांतराने वाटणी करत यातील मोठा मुलगा रमेश माधव धुमाळ यांना सव्वीस आर व छोटा मुलगा गणपत महादेव धुमाळ याला सव्वीस आर जमीन वाटणीमध्ये दिली व स्वतःकडे चाळीस आर जमीन ठेवून घेतली. कालांतराने स्वतःला शेती होत नाही म्हणून ती चाळीस आर जमीन मोठा मुलगा रमेश माधव यांना करून खाण्यास दिली. यातील झालेल्या उत्पन्नापैकी अर्धे उत्पन्न रोख रक्कम द्यावी व वर्षभर खाऊ घालणे सांभाळ करावा असे ठरले. मात्र शेतीमध्ये नापीक झाल्यामुळे व पाण्याची कमतरता असल्यामुळे खरीप व रब्बीचे काहीच उत्पन्न मिळाले नसून शेती नुकसानीत असल्याचा खुलासा रमेश धुमाळ यांनी केला व वडिलांना वरील बोलल्याप्रमाणे काहीही देऊ शकला नसल्याने वडील माधव धुमाळ यांनी उपविभागीय कार्यालय येथे तक्रार दाखल केली. यावर तात्काळ अंमलबजावणी करत निलंगा येथून उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांनी शेडोळ गावात जाऊन ग्रामस्थ व पंचासमक्ष जबाब घेऊन पंचनामा केला व शेतकरी माधव धुमाळ यांच्या मर्जीने स्वतःच्या मालकीची चाळीस आर जमीन लहान मुलगा गणपत माधव धुमाळ यांच्या ताब्यात देऊन यातील काही रोख रक्कम खर्चण्यासाठी औषध उपचार जेवू घालावे व सांभाळ करावा असा न्याय दिला. उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांनी शासनाच्या वृद्ध माता-पिता अधिनियम दोन हजार सात अन्वये वृद्ध शेतकऱ्याला न्याय दिल्याबद्दल महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने राज्य सचिव डॉक्टर बी आर पाटील, फेस्कॉमचे वृद्धाश्रम व विरंगुळा केंद्राचे राज्याध्यक्ष प्रभाकर कापसे, विभागीय अध्यक्ष डॉक्टर दामोदर थोरात, लातूरचे प्रकाश निला, धोंडीराम मिरगाळे, विभागीय सहसचिव हरिश्चंद्र राठोड, शिवाजी मुगळे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक दिलीप धुमाळ, स्वरूप पाटील, धनाजी माने, सुभाष माने, आदींनी निलंगा येथे येऊन ज्येष्ठ नागरिकांच्या हितासाठी उपविभागीय अधिकारी यांचा निर्णय स्तुत्य, कौतुका कौतुकास्पद व योग्य असल्याचे सांगत शरद झाडके यांचा सत्कार केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.